पण युती नाही झाली तर आमची स्वबळावर पिंपळनेर नगर पंचायत लढवण्याची पूर्ण तयारी आहे.
पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपळनेर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न. आगामी पिंपळनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक पक्षांकडून जोरदार शक्तीप्रदर्शन केले जात आहे. वेगवेगळ्या पक्षातील प्रमुख पदाधिकारी सोयीनुसार पसंतीच्या पक्षात पक्षप्रवेश करीत आहेत. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्या वतीने बुधवारी 5 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता पिंपळनेर येथे आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे मार्गदर्शन करताना म्हणाले की पक्षाचे नेते व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीनुसार निवडणूक लढवण्यास तयार आहोत. त्यामुळे महायुतीतील मित्रपक्षांनी आम्हाला विश्वासात घेऊन मदतीचा हात दिल्यास आमची तयारी आहे. मात्र महायुती झाली नाही तर आम्ही स्वबळावर निवडणूक लढवणार असून 10 प्रभागात 20 उमेदवार व नगराध्यक्ष पदासाठी 1 असे एकूण 21 उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभे करणार असल्याचे जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे यांनी जाहीर केले आहे. तर यापूर्वीच्या काळात एक पंचायत समिती सदस्य व 2 जिल्हा परिषद सदस्य हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर निवडून आले असून येथील जनतेचा आमच्यावर विश्वास असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली. एकूणच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळे राजकीय समीकरणे घडत असले तरी प्रत्यक्ष निवडणुकीत उमेदवारीच्या शेवटच्या दिवसांपर्यंत कोणकोणत्या घडामोडी घडतात याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आगामी काळात महायुतीतील घटक पक्षांकडून युतीधर्म पाळला जातो की एकला चालोरीची भूमिका घेऊन सर्व घटक पक्ष स्वतंत्र लढतात याबाबत मतदारांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. या आढावा बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष सुरेश सोनवणे, जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती जितेंद्र बिरारी, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष भैया साळवे, तालुका उपाध्यक्ष विजय सोनवणे, तालुका अध्यक्ष विलास देसले, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष राकेश शेवाळे, अल्पसंख्याक सेलचे अयुब पठाण, वाजिद पठाण, गिरीश पगारे, रवी पवार, अजय पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Pimpalner नगरपंचायत निवडणुकीच्या संदर्भात आमची भूमिका, महायुतीची भूमिका पक्षाच्या दृष्टीने कालच अजितदादा यांनी मुंबईला बैठक घेऊन आम्हाला सांगितले, जिल्हा लेवलला आमच्यावर अधिकार दिलेले आहेत. महायुती करायची आमची मानसिकता आहे. घटक पक्षांनी, आमच्या मित्र पक्षांनी जर आम्हाला मदतीचा हात दिला सहकार्याचा तर आमची तयारी आहे. पण युती नाही झाली तर आमची स्वबळावर पिंपळनेर नगरपंचायत लढवण्याची पूर्ण तयारी आहे. नगराध्यक्ष आणि 20 प्रभागातले 20 सदस्य हे आम्ही उभे करणार आहोत, 10 प्रभागातले 20 सदस्य. कारण पिंपळनेर नगरपंचायत ही आता पहिल्यांदा अस्तित्वात आलेली आहे. याच्या अगोदर हा जिल्हा परिषद गट आणि गण होता पंचायत समिती. 2009ला प्रकाश बापू शिरसाट हे इथं पंचायत समितीचे घड्याळ चिन्हावर PS member होते. 2014ला ॲडव्होकेट एखंडे वकील 14 ते 19 हे ZP member होते. 19 ते 24 सुदामतीताई गांगुर्डे या ZP member होत्या. म्हणजे 9 ते 14 या 15 वर्षाच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा हा गाव, या गावातली जनता, या गावातली सर्व जाती जमातीचे पंथाचे लोक हे राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणारे आहेत, हे त्यांनी गेल्या 15 वर्षात 3 निवडणुकांमध्ये सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे हा आमचा बालेकिल्ला आहे, हा मतदार आमचा बालेकिल्ला आम्ही म्हणत नाही, पण इथला समाज हा राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार आहे बहुसंख्येने, हे आम्ही 3 निवडणुकांमध्ये सिद्ध केलेले आहे. तरीही आगामी होऊ घातलेल्या निवडणुकीत आमची युती करण्याची तयारी आहे, पण युती झाली नाही तर आम्ही स्वबळावर आमच्या ताकदीनिशी, पूर्ण ताकदीनिशी निवडणुका लढू आणि अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही नगरपंचायत आम्ही जिंकू, हा आम्हाला सार्थ विश्वास आहे.